कोजागिरी पौर्णिमा केवळ चंद्रपूजनाची रात्र नाही, तर ती आहे श्रद्धा, आरोग्य आणि समृद्धीची रात्र. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत कोजागिरी पौर्णिमेची एक अद्भुत गोष्ट, महालक्ष्मी देवी, चंद्रदेव आणि कुबेरदेव यांचा आशीर्वाद आणि अमृतासारख्या दुधाचा महिमा आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पौराणिक कथांनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्मदिवस मानला जातो, ज्या दिवशी ती समुद्र मंथनातून प्रकट झाली होती. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण सोळा कलांमध्ये असतो. चंद्राची किरण विशेष अमृतमय गुणांनी युक्त असतात. श्रीकृष्ण सोळा कलांचे अवतार मानले जातात. कोजागिरी पौर्णिमेला मसाला दूध पितात. ही परंपरा अनेक वर्षांपासून प्रचलित आहे. पौराणिक मान्यतेनुसार कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या किरणांमधून अमृताचा वर्षाव होतो. त्यामुळे दूध आणि इतर पौष्टिक पदार्थांचा दैवी गुणांनी युक्त याला मानले जाते. इतकंच नाही तर मसाला दुधामधील अनेक औषधी गुणधर्म शरीरासाठी फायदेशीर असतात. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आपण मसाला दूध पितो, त्यामुळे पित्तदोष कमी होतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मांस, मदिरा यांसारख्या तामसिक पदार्थांचे सेवन करू नये. त्यामुळे आर्थिक संकट आपल्यावर येते. घरातील कलह. या दिवशी घरात कोणत्याही प्रकारची लढाई, झगडे आणि वादविवाद करू नये, ते टाळावेत. लक्ष्मी देवी आपल्यावर नाराज होत असतात. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. या दिवशी शुभ्र पांढरे कपडे परिधान करावेत. शरद पौर्णिमेच्या दिवशी करायच्या व्रतात रात्री लक्ष्मी देवीची आणि ऐरावतावर बसलेल्या इंद्राची पूजा केली जाते. उपवास, पूजन व जागरण या तीनही अंगांना या व्रतात सारखेच महत्त्व आहे. या व्रतात रात्रीच्या पहिल्या प्रहरीत लक्ष्मी व इंद्र यांचे पूजन केले जाते. मग त्या दोघांना पुष्पांजली समर्पित केली जाते. अशी पूजा झाल्यावर पोहे व नारळाचे पाणी देव पितरांना अर्पण केले जाते. विविध मंदिरामध्ये कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. लक्ष्मीची विशेष उपासना केली जाते. द्वापार युगात वृंदावनमध्ये श्रीकृष्णाने गोपिकांसोबत याच रात्री रासलीला केल्या होतात. वृंदावनात आजही श्रीकृष्ण आणि गोपिका ह्या रासलीला रचतात अशी मान्यता आहे. या विशेष प्रसंगाची आठवण म्हणून वैष्णव संप्रदायाचे भक्त आजही हा उत्सव साजरा करत असतात. श्रीकृष्ण आणि राधिका विशेष उपासना यांची केली जाते. तर आपण या कोजागिरी पौर्णिमेच्या व्रताची कथा बघूयात. प्राचीन काळी मगध देशात वलित नावाचा एक संस्कारी परंतु दरिद्री ब्राह्मण राहत होता. ब्राह्मण जेवढा सज्जन होता, त्याची पत्नी तेवढीच दुष्ट होती. ती ब्राह्मणाच्या गरिबीमुळे दररोज त्याला त्रास देत होती.
संपूर्ण गावात ती ते त्याच्या तिच्या पतीच्या नावाची निंदा करत होती, पतीच्या विरुद्ध आचरण करत होती. हाच तिने आपला धर्म मानला होता. एवढेच नाही तर पैशाच्या हव्यासापोटी ती आपल्या पतीला चोरी करण्यासाठी प्रोत्साहित करत होती. संपूर्ण गावात तिच्या पतीची निंदा करत होती. एकदा ब्राह्मण श्राद्ध करत असताना ब्राह्मणाच्या पत्नीने पूजेमध्ये ठेवलेले सर्व पिंड उचलून एका विहिरीत फेकून दिले. पत्नीची अशी वर्तणूक पाहून दुखी मनाने ब्राह्मण जंगलात निघून गेला. जंगलात गेल्यानंतर त्याला तेथे नागकन्या भेटल्या. त्या दिवशी अश्विन मासातील पौर्णिमा होती. नागकन्यांनी ब्राह्मणाला रात्री जागरण करून लक्ष्मीला प्रसन्न करण्याची कोजागर व्रत करण्यास सांगितले. ब्राह्मणाने विधिव्रत कोजागर व्रत केले. या व्रताच्या प्रभावामुळे ब्राह्मणाला अपार धन संपत्ती प्राप्त झाली. भगवती लक्ष्मीच्या कृपेने त्याच्या पत्नीचीही बुद्धी शुद्ध झाली आणि ते दाम्पत्य सुखाने संसार करू लागले. अशा प्रकारे ब्राह्मणाने माता लक्ष्मीची कोजागिरी पौर्णिमेला पूजा करून त्यांना प्रसन्न करून घेतले. ब्राह्मणासारखीच माता लक्ष्मी माता तुम्हा आम्हावर प्रसन्न हो, हीच मातेच्या चरणी प्रार्थना. आज कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या पृथ्वीवर अवतरित होत असतात, असा हा आजचा खास दिवस आहे. त्यासाठी आपण माता लक्ष्मीचे व्यवस्थितरित्या पूजन करूया, त्यांची आवडीच्या सेवा करूयात, त्यांचा आवडीचा नैवेद्य त्यांना अर्पण करूयात आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्याला मिळवून घेऊयात. जय श्री महालक्ष्मी माता. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे नुसती दूध पिण्याची रात्र नाही, तर ती भक्ती, आस्था आणि देवीशी जोडलेले एक नातं आहे. चंद्रप्रकाशात अर्पण केलेले ते दूध आपल्याला केवळ आनंदच देत नाही, तर आरोग्य आणि लक्ष्मीचा आशीर्वादही देऊन जातं. तर तुम्हीही आज या रात्री जागरण करा, कारण लक्ष्मी देवी विचारत आहे को जागरती आणि तुमचं उत्तर काय आहे, तर त्यासाठी तुम्ही नक्की जागरण करा. धन्यवाद. असा होता आपला आजचा लक्ष्मी मातेच्या कोजागिरी पौर्णिमेच्या व्रताचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.